हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलवरती खूप मोठा असं घटना घडणार आहे आणि खूप मोठी अशी शर्यत होणार आहे. तर शर्यत अशी चिवडा खाण्याची, जो सगळ्यात पहिला खाईल तो जिंकणार आणि जो जिंकणार त्याला मिळणार एक बक्षीस. आणि ते काय मिळणार बक्षीस आणि त्या शर्यतीमधल्या कसे आहेत नियम ते तुम्ही सगळं आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहत राहा पाहत राहा. चला, फोडा रे चिवड्याची पुडा फोडा आणि त्यामध्ये वता. काय नियम आहेत का आहेत ते सगळं काही बघत राहा. दमानं दमानं, सावकाश सावकाश, थांब, हातानं नाही. तर चिवडा खायचा असं हात लावायचं नाही, तोंडानं खायचं, तोंडानं. हा तोंडानं. जे सगळ्यात पहिलं संपवेल त्याला मिळणार बक्षीस. तर एक दोन स्टार्ट करा सुरू. ए तसं नाही चिडकिया, वाटी उचलायची नाही, वाटी उचलायची नाही, वाटी उचलायची नाही, असंच खायचं. चिटिंग चिटिंग. हा इकडला हावऱ्या नुसतं त्यानं वाटीच उचलली आणि टाकली तोंडात, तसं नाही, जिभेनं उचलून खायचं. चला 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 रोहन आर्यन, चला वाजवा टाळ्या. ए वाटी खाली ठेव, वाटी खाली ठेव. हा गिळा गिळा, तोंडातलं घास खाली नरड्यातनं काढा. व्हिडिओ स्टॉप करायची बारी येते मला मध्ये मध्ये. वाटीला हात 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 काढ, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ. ए, काय करतोय? हात चालणार नाही, चिटिंग करायची नाही. जिभेनं जिभेनं जिभेनं. ए, ए, वाटी खाली सोड, वाटी खाली सोड. ते गिळ गिळ, पहिलं गिळ. ए हात ए हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, ए, हात लाव. जिभेनं जिभेनं जिभेनं. चला फटा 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 फटा. अर्ध खाली सांडलं, कसं खाल्लं र तुम्ही? हा कसली तुमची स्टाईल. वाटी खाली, वाटी खाली, वाटी खाली. हात लावायचं नाही, हात लावायचं नाही. हा जिभेनं जिभेनं. ए, ए, सगळं दिसतंय मला. ए ए हिरो, चला चला चला, करा सुरू, करा सुरू, करा सुरू. खाली ए, ए, वाटीला हात लावायचं नाही. जिभेनं जिभेनं जिभेनं, जिथपर्यंत तोंडात येईल तोपर्यंत तोंडानं, पुन्हा जिभेनं, असं असं, समजलं का? हा असं हात लाव, ए, ए, हात लावतो का? मग मी बक्षीस देणार नाही. असं कोण जिंकेल त्याला बक्षीस मिळणार नाही. ए, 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 मॅडम इकडं वा. जिभेना जिभेना जिभेना. चला रोहन आर्यन, रोहन आर्यन, बजाव टाली. खूप मस्त असे प्रेक्षक आलेले आहेत. रोहन विनर. रोहण्यानं वाटी कशी संपवली, पण उचलून खाल्ली का काय? तुझा हारलास रे तू. बर बर, संपव संपव. अघोरी अघोरी यांनी चिडकी खाल्ली, पण यांनी मला इकडं बघूस तर कस काय संपवलं. म्हणजे बघा यांनी वाट्या उचलू उचलूनच खाल्ल्या डायरेक्ट.
म्हणजे यामध्ये दोघांना पण बक्षीस तुम्हाला भेटणार नाही, बिलकुलच भेटणार नाही. पलीकडे बसले लहान बाळ घेऊन ती आहे माझ्या भावाची मुलगी आणि ही आहे माझी मुलगी. हे दोन्ही माझी मुलं. हा माझ्या बहिणीचा भावाचा नातू, हे माझा नातू म्हणजे भावाचा नातू, भावाची नात. हे पण भावाच्या, हे माझ्या नातीचा पोरगा, म्हणजे मैं इसका पडनाना हो गया. संपवलं यानं पण चिडकी खाऊ खाऊन. चला, यात काय मला मजाच आली नाही. तुम्हाला बक्षीस भेटणारच नाही.